अच्छा, मी जाऊन येतो, डोर लॉक कर.
हो ठीक आहे, लवकर येऊन जाशील.
हो, येईल.
हॅलो.
हॅलो बेटा.
हां बोल आई.
बेटा श्वेता, कुठे आहेस तू?
आई, मी माझ्या मैत्रिणीला पत्रिका द्यायला तिच्या घरी आले आहे.
असं आहे का? मला सांग, तू घरी कधी येणार आहेस?
संध्याकाळी सहा सात वाजता मी घरी वापस येऊन जाईल आई.
काय ग, पुढच्या आठवड्यात तुझं लग्न आहे ना, आणि अशा तू इकडे तिकडे फिरतेस? जर तुझ्या बाबांना हे सगळं कळलं ना तर ते माझा जीव घेतील, कळलं का?
ओफो आई, का मला घाबरवतेस?
तुला काही नाही होणार ग, मला शिव्या पडेल त्यांच्याकडून.
मी लग्नानंतर फॉरेनला सेटल होणार आहे ना, त्याच्यानंतर मी माझ्या मैत्रिणीला भेटायची इच्छा असली तरी नाही भेटू शकणार. म्हणून पत्रिका द्यायच्या निमित्ताने त्यांच्याबरोबर थोडा वेळ थांबणार आहे मी.
तसं काही नाहीये बेटा, तुझं आता लग्न होणार आहे, तुला असं इकडे तिकडे फिरायला नकोय. लवकर घरी ये बेटा.
ओफो आई, मला काही नाही होणार, तू काळजी नको करू. मी सात वाजता संध्याकाळी घरी राहील, ठीक आहे ना?
ठीक आहे ठीक आहे, सांभाळून घरी ये तू हं. बाबांच्या प्रश्नांची उत्तरं नाही देऊ शकणार आहे मी.
हो ठीक आहे आई. हं. उफ. हां, कोण असेल? अरे हे काय, इतका वेळ काय लावलास?
ज्यासाठी गेलो होतो ते काम तर झालं, पण अ, बऱ्याच दिवसानंतर रस्त्यात एक मित्र भेटला. त्याच्याशी बोलता बोलता वेळ कळला नाही.
अच्छा असं आहे, ठीक आहे.
तहान लागली आहे, थोडं पाणी दे ना.
हो ठीक आहे,
ओ बापरे. अ, हं.
हे घे.
बिर्याणी झाली आहे का?
हो, तयार झाली. जेवायचं का?
हो, खाऊयात.
अ, हां? हो. श्श्श, माझ्या होणाऱ्या नवऱ्याचा फोन आहे. हॅलो, बोला हो, कसा आहात तुम्ही?
हॅलो. हो, मी ठीक आहे. तू जेवण केलंस का?
नाही, अजून नाही. अजून नाही खाल्लं. तुम्ही खाल्लं का?
हो, मी आताच जेवलो. तू जेवलीस की नाही विचारण्यासाठी फोन केला.
ओ, नाही अजून नाही. आता खाईल थोड्या वेळात.
ठीक आहे, आता कुठे आहेस?
मी आपल्या मैत्रिणीकडे लग्नाची पत्रिका द्यायला आली आहे अहो.
अच्छा, असं आहे तर.
हो.
अच्छा, आपल्या फ्रेंडची ओळख मला नाही करून देणार आहेस का?
आ? आ? आ.
हॅलो, काय विचार करतेस? काय फ्रेंडची ओळख नाही करून देणार का?
अं, ती बाथरूमला गेली आहे. ती येताच तिची ओळख करून देईल मी.
ओ, असं आहे तर. ठीक आहे, ठीक आहे.
आ.
काही झालं तरी लग्नाला तर येईल ना ती, तेव्हा इंट्रोड्यूस करून देशील. ठीक आहे.
ठीक आहे ना.
ऐक, मला जरा काम आहे. तू आपल्या फ्रेंडला भेटून लवकर घरी चालली जा, ठीक आहे? आणि घरी पोहोचल्याबरोबर मला फोन करशील, त्यानंतर आपण दोघं बोलू, ठीक आहे?
हो, ठीक आहे. हां, बाप रे! असं वाटलं मी फसून जाईल. बरं झालं त्यांना काहीतरी वेगळंच सांगितलं मी.
हं.
ठीक आहे, ठीक आहे. चल आपण जेवू. गरम बिर्याणीच चांगली वाटेल.
माझ्यासोबत तू माझी बायको म्हणून राहशील असं बोलली होतीस ना?
अरे, तू नेहमी हा विचारच करत असतो का? त्याच्यासाठी तर मी हो म्हटलंय ना.
हं.
थोडा वेळ थांब, आधी जेवून घेऊ. बाकी गोष्टी आपण नंतर करू. ठीक आहे?
नाही, हे शक्य नाही आहे. जेवणाआधी आपण नवरा बायको व्हायलाच हवंय आज.
बघ, मला उगाच टेन्शन नको देऊ, ठीक आहे? बिर्याणी खाल्ल्यानंतर आपण दोघं फ्रेश होऊन जाऊ आणि मग रिलॅक्स होऊन सोबत राहू.
ठीक आहे, ओके.
हं.
हं, खरंच मस्त आहे.
हं?
मस्त बिर्याणी बनवली आहेस.
<chuckles>
तुझा होणारा नवरा आहे ना, तो खूप लकी आहे.
बरोबर बोललास तू. माझा नवरा खूप भाग्यवान आहे. <chuckles>
जेव्हा तू माझ्यासोबत असते ना, तेव्हा मला खूप आनंद होतो.
आ? <chuckles>
तुझ्यासोबत घालवणारे हे क्षण या जन्मातच काय, कुठल्याही जन्मात विसरू नाही शकणार आहे मी.
हं.
हं. हं. तुझ्यामुळे मी आज सांगू नाही शकत मी किती खुश आहे. काश तू माझ्यासोबत आयुष्यभर राहिली असतीस तर हे सुख तुझी मला दिलं आहेस आत्ता.
हं?
आयुष्यभर तुझ्यासोबत मला ते सुख अनुभवायचा चान्स मिळेल ना. तुझा निर्णय का नाही बदलत?
अरे, असं विचित्र का बोलतोयस तू? आज फक्त एका दिवसासाठी आपण नवरा बायको बनले आहोत. जे मनात येतंय ते सगळं सोड आणि रिलॅक्स कर. तू पण माझ्यासारखं एखाद्या चांगल्या मुलीशी लग्न करून खुश राहा ना आणि मला विसरून जा.
अहं. हे काय बोलतेस तू? तुझ्यावर प्रेम करून दुसऱ्या कुठल्या मुलीशी कसं लग्न करू मी?
अरे, आयुष्यभर असं एकटं राहून कसं जगशील तू? सांग. पुढच्या आठवड्यात मी अजून कोणाची बायको बनणार आहे, समजून घे. मला विसरून जा.
नाही, नाही विसरू शकत. जर तू मला मिळाली नाहीस तर कोणा दुसऱ्यालाही मिळू शकत नाहीस.
हां? अरे, काय बोलायचंय तुला? काय झालंय तुला?
तुला कळलं नाही? तू नेहमीच फक्त माझीच राहशील.
हां?
माझ्याशिवाय तू दुसऱ्या कोणाची बनूच शकत नाही.
ए आ आ हं, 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 हं.
ओ श्वेता, तू माझ्याकडनं हे काय करून घेतलंस श्वेता? अ, तू मला इकडे भेटायला का आलीस? अ? जर तू मला इकडे भेटायला आली नसती तर मी सुखी जीवन जगलो असतो आणि तूही जिवंत राहिली असती. आणि आता बघ, तुला इकडे येऊन तुझा जीव द्यावा लागला. तुझा इकडे येण्यामुळे मला सायको बनायची नौबत आली. अरे देवा, आता मी काय करू? हिच्यामुळे माझ्या हातून एक हत्या झाली. इतका बेरहम हत्यारा झालोय मी. तू मला भेटायला का आलीस?